ह्याला 6 तास चार्जिंग करून 6 ते 8 तास हा tractor चालतो. तुम्हाला रोटावेटरचं काम जे असेल तर 4.5 तासाचं रोटावेटरचं काम करतो. यात मोबाईल ॲप पण मिळतो. मोबाईल ॲपवर तुम्हाला सगळी माहिती कळते, चार्जिंग किती आहे पर्सेंटेज, तुमचा ट्रॅक्टरचं लोकेशन काय आहे, किती तास चाललेला आहे, किती तास तो चालू शकतो. सो इलेक्ट्रिक व्हेकल्स असतात त्यात डायरेक्ट मोटर व्हीलला जाते, पण ह्यात आपण गिअरबॉक्स ठेवलेला आहे. नमस्कार, माझं नाव कौस्तुभ धोंडे आहे. मी या ऑटोनेक्स कंपनीचा फाउंडर अँड CEO आहे. ह्यात आपण ELECTRIC TRACTOR बनवतो. आपल्याकडे 3 व्हेरियंट आहेत, 20 HP, 35 HP आणि 45 HP. हा tractor जो आहे मी बसलोय तो 45 HPचा tractor आहे. ह्याला 6 तास चार्जिंग करून 6 ते 8 तास हा tractor चालतो. तुम्हाला रोटावेटरचं काम जे असेल तर 4.5 तासाचं रोटावेटरचं काम करतो. हां, नांगरटीचं असेल तर 5 तास तुम्हाला नांगरटीचं काम करतो. बाकी तुमचं लोड खेचायची कॅपॅसिटी 20 टनची कॅपॅसिटी आहे. 20 टनचे आपले व्हिडिओ पण आहेत ऑनलाईन. तुम्हाला 10 टन लोडवर 75 किलोमीटरची रेंज हा tractor देईल. ठीक आहे. आणि ह्याला चार्जिंग करायला 6 तास सिंगल फेजवर आणि थ्री फेजवर 3 तास लागतात. ह्याच्यात वॉरंटी जी आहे ती 5 वर्षाची वॉरंटी मिळते. 8 वर्षाची जी बॅटरीची लाईफ आहे ती तुम्हाला नंतर 8 वर्षानंतर जरी रिप्लेसमेंट करायची जर गेली तर 2.5 ते 3 लाखा तुम्हाला रिप्लेस करून बॅटरी अजून तुम्ही लाईफ वाढवू शकता. यात मोबाईल ॲप पण मिळतो. मोबाईल ॲपवर तुम्हाला सगळी माहिती कळते, चार्जिंग किती आहे पर्सेंटेज, तुमचा ट्रॅक्टरचं लोकेशन काय आहे, किती तास चाललेला आहे, किती तास तो चालू शकतो, हे सगळ्या माहिती तुम्हाला पूर्णपणे ह्या मोबाईल ॲपवर मिळतात. आपला tractor आता हा फेब्रुवारीमध्ये लॉन्च होईल, मार्केटला येईल. तर सध्या आम्ही मोठ्या कंपन्यांना ऑफर करतोय डेमोसाठी आणि शेतकऱ्यांसाठी पण डेमोसाठी आपण येतोय. आमच्या वेबसाईटला व्हिजिट करून तुम्ही तुमचे नंबर आणि तुमचा जे जिल्हा आहे तो सांगितला तर आम्ही तुम्हाला डेमोसाठी तिकडे येऊन दाखवू. सगळं काही काम रोटोवेटर, नांगर, जे काही नॉर्मल डिझेल tractor करतात हे सगळी कामं हा tractor इझिली करतो. 45 HPचा असून पण हा 55 HP ह्या ट्रॅक्टरच्या बरोबरीचा पॉवर ठेवतो. सो इलेक्ट्रिक व्हेकल्स असतात त्यात डायरेक्ट मोटर व्हीलला जाते, पण ह्यात आपण गिअरबॉक्स ठेवलेला आहे. ह्यात मोटरला व्हील नाही आहे. तो टॉर्क जो आहे तो गिअरबॉक्स जनरेट करतो. इलेक्ट्रिक मोटर असल्यामुळे त्याचा टॉर्क जो आहे तो इंजिनपेक्षा जास्त पॉवरफुल असतो. म्हणजे तुम्हाला कमी RPM मध्ये जास्त टॉर्क जो आहे तो मिळतो. एकदम म्हणजे तुम्हाला समज चिखलात जर tractor अडकतो, तुम्हाला जास्त एक्सिलरेट करायची गरज नाही, आरामात एक्सिलरेट करून तो tractor एकदम इझिली जो आहे तो चिखलातून बाहेर निघणार. हे जी फॅसिलिटी आहे जी इलेक्ट्रिकमध्ये पॉसिबल आहे, डिझेल ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला हे शक्य नाही आहे, कारण की तुम्हाला डिझेलमध्ये एक्सिलरेट करावं लागतं, त्यामुळे स्लिप होऊन tractor एका जागेवर ढसायला लागतो. तर हा जो त्रास आहे तो इलेक्ट्रिकमध्ये कधीच नाही होणार. मेंटेनन्स तुम्हाला बघितलं तर ॲज सच मेंटेनन्स काही नाही आहे. कनेक्टर्स असतात ते आम्ही चेक करायला येतो. बाकी ॲज सच मेंटेनन्स जे आहे ते बिलकुल म्हणजे is equal to 0 आहे.
किंवा तुम्ही रिअलिस्टिकली बोलायला गेले तर 1/5 बोलू शकता तुम्ही. 20,000 रुपये जातील तर तुम्हाला हार्डली 5,000च्या आतमध्ये तुमचं मेंटेनन्स जे आहे ते वर्षाचं होईल. पण आम्ही वॉरंटी देतो 3 वर्षाची, त्याच्यामुळे तुम्हाला असंच एक्सपेन्स नाही.